ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुरात अडकलेल्या लोकांना वाचवण्यासंदर्भात येडूर येथे प्रात्यक्षिक, एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या पथकाद्वारे प्रबोधन. चिकोडी तालुक्यातील येडूर गावात जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाच्या सहकार्याने एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या पथकाने पुराच्या वेळी लोकांचे संरक्षण कसे करावे याचे प्रात्यक्षिक दाखवले.
कल्लोळ गावच्या मधोमध अडकलेल्या लोकांना बोटीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आलं व येडूर गावातील नदीकाठावर नेऊन त्यांची सुटका करण्यात आली. या पूरग्रस्तांची आरोग्य तपासणी करून त्यांना निवारा केंद्रात पाठवण्यात आलं. त्याचप्रमाणे पुरात अडकलेल्या जनावरांना वाचवून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून त्यांची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांची रवानगी गोशाळेत करण्यात आली. पुरात अडकलेल्या आजारी लोकांना रुग्णालयात दाखल केलं व उपचार केले. यासह पूर व्यवस्थापन असे अनेक प्रकारचे प्रात्यक्षिके होती. या प्रसंगी प्रभारी उपविभागीय अधिकारी शुभम शुक्ला यांनी बोलताना सांगितलं की, महाराष्ट्रातील अतिवृष्टी दरम्यान चिकोडी उपविभागातील नागरिकांचे संरक्षण कसे करता येईल यासाठी हे प्रदर्शन करण्यात आले. यावेळी तहसीलदार Chidambaram Kulkarni, C P I Vishwanath Chougala, A D H O S S Gadad, T H O Suresh Bhagai, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सदाशिव उप्पार, आरोग्य विभाग, महसूल विभाग, अग्निशामक दल, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आदींसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.